नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका डाळीची माहिती पाहणार आहोत ज्यामधून आपल्या शरीराला मांसाहारापेक्षा जास्त प्रोटीन मिळते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशीच आरोग्यदायी माहिती तुम्हाला पुढेही पाहता येईल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शाकाहारी प्रथिनांचे स्रोत. जेव्हा प्रथिनांचा विचार केला जातो तेव्हा बहुतेक लोक मांस, अंडी किंवा दूध यासारख्या प्राण्यांच्या स्रोताबद्दल बोलतात. पण तुम्हाला माहीत आहे का की अशी एक शाकाहारी डाळ आहे ज्यामध्ये मांसाहारापेक्षा जास्त प्रथिने असू शकतात. निरोगी जीवनशैली आणि संतुलित आहारासाठी प्रथिने हे एक महत्त्वाचे पोषक तत्व आहे. मांसाहार हा प्रथिनांचा मुख्य स्रोत मानला जातो. चवळी डाळ ही एक शाकाहारी लोकांसाठी एक उत्तम पर्याय आहे. त्यामध्ये असलेले पोषक तत्व शरीराचे पोषण तर करतातच, पण अनेक आजारांपासूनही संरक्षण करतात. लोबिया डाळ म्हणजे काय? लोबिया डाळीलाच चवळी डाळही म्हणतात. तिची खासियत म्हणजे ती खूप पौष्टिक आहे आणि विविध पदार्थांमध्ये वापरली जाऊ शकते. प्रथिनांचा शक्तिशाली स्रोत. या डाळीमध्ये प्रथिनांचे प्रमाण इतके जास्त आहे की ते मांसाहारी पदार्थांशी स्पर्धा करू शकते. शंभर ग्रॅम शिजवलेल्या चवळीच्या डाळीमध्ये सुमारे आठ ग्रॅम प्रथिने असतात, जे शाकाहारी आहार घेणाऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. ज्यांना मसल्स वाढवायचे आहेत किंवा वजन कमी करायचे आहे, विशेषतः त्यांच्यासाठी ही डाळ चांगली आहे. कमी कॅलरीज आणि जास्त फायदे. ही डाळ चिकन किंवा इतर मांसाहारी पदार्थांपेक्षा कमी कॅलरीज असलेली असते, ज्यामुळे वजन घटवणाऱ्यांसाठी ती एक स्मार्ट निवड आहे. प्रथिने आणि फायबरचे प्रमाण जास्त असल्याने खाल्ल्याने समाधान मिळते आणि जास्त खाण्याची गरजही भासत नाही. फायबर समृद्ध. चवळीच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. ते पचनक्रिया योग्य राखण्यास मदत करते आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांपासून आराम देते. तसेच फायबर रक्तातील साखरेची साखरेची पातळी नियंत्रित. आवश्यक खनिजांचा खजिना. या डाळीमध्ये लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यासारखी महत्त्वाची खनिजे आढळतात. लोहामध्ये अशक्तपणा दूर होतो, कॅल्शियममुळे हाडे मजबूत होतात आणि मॅग्नेशियम स्नायू आणि मज्जातंतूंना कार्यरत करतात.
त्याचवेळी पोटॅशियम रक्तदाब नियंत्रण करण्यास मदत करते. हृदयरक्षक. या डाळीमध्ये कोलेस्ट्रॉल नसते आणि ते हृदयासाठी फायदेशीर मानले जाते. चवळीचे नियमित सेवन केल्याने हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो. सेवन कसे करावे? तुम्ही तुमच्या आहारात लोबिया डाळ वेगवेगळ्या स्वरूपात समाविष्ट करू शकता, जसे की साधी डाळ, भाजी, सॅलड, टिक्की किंवा कबाब आणि सूप. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.